मी सारिका वाघ चवरे राहुल नुरू, राहुलवरुम बिलॉंग करते आ, रियांश मठीडे प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर येथून आपल्या कंपनीचे रियांश अमृत ज्यूस आपण संगननेर येथेच आपल्या कोधरण मॅडम आहेत त्यांच्या मुलीसाठी आपण रियांश अमृत ज्यूस दिलं होतं तिला काय रिझल्ट आला हे आपण तिच्याकडून जाणून घेऊया परंतु अमृत ज्यूस घेण्याअगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला आपण ह्या छोट्या बाळाकडून जाणून घेऊया नमस्कार बेटा तुझं नाव काय माझं नाव श्रुती सचिन गुरुजन आहे तू कितवी मध्ये आहे बेटा मी पाचवी मध्ये आहे पाचवी मध्ये आहे तुला किती वर्षापासून सांदेवाताचा सा त्रास होता मला दोन वर्षापासून दोन वर्षापासून सा त्रास होता आणि त्याच्यासाठी सांगेवाताचा काय काय त्रास होता तुझा माझा पाय दुखायचा आणि पाय पण सुजायचा पाय दुखत होता आणि सुजत पण होता आणि तुला शाळेत गेल्यानंतर काय त्रास व्हायचा का त्याचा

आणि आपला त्याच्यानंतर मग सांदेवाताचे टॅबलेट चालूच होत्या हे अमृत ज्यूस घेतल्यानंतर मग काय रिझल्ट तुला सांदेवातासाठी आता माझा पाय दुखत नाही आणि पाय पण नाही आणि माझी गोळी पण बंद झाली वाव म्हणजे तुला गोळी पण चालू होती सांदेवातासाठी अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुझी गोळी पण बंद झाली हो आणि आता तू टॅबलेट घेतच नाही वाव जबरदस्त खूप छान रिझल्ट आला बघा मित्रांनो एक दहा वर्षाची मुलगी आहे तिला सांधेवाताचा त्रास होता दोन वर्षापासून तिला सांधेवाताची टॅबलेट सुद्धा चालू होती डॉक्टरांनी सांगितली होती तर ही टॅबलेट तुम्ही कायमस्वरूपी चालू ठेवा ती जर टॅबलेट बंद केली तर तिला त्रास होणार त्यामुळे तुम्ही सांधेवाताची टॅबलेट कंटिन्यू चालू ठेवा असंही त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं पण परंतु मित्रांनो आपल्या ह्या अमृत ज्यूसमुळे ह्या मुलीची दोन महिने झाले टॅबलेट बंद आहे आणि तिला खूप जबरदस्त असा रिझल्ट आलाय मित्रांनो एका छोट्या मुलीला रिझल्ट आलाय तर मित्रांनो बघा हे हो रिझल्ट सगळ्यांना येऊ शकतो शंभर टक्के सर्वांनी हे अमृत ज्यूस वापरावे धन्यवाद